सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज 7 जुलै, 7 जुलैला आज पेपर होता. 22 जिल्ह्यांचा 22 घटकांमध्ये जे काही लेखी परीक्षा होती ती आज सकाळी पार पडलेली आहे. सो ह्या लेखी परीक्षेचे पेपर एकंदरीत 22 पेपर सुद्धा आता आपल्याकडे आहेत. 22 पेपरचे एकंदरीत एक PDF केलेली आहे. ती पेज जे आहे, ती PDF जी आहे, ती PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी पाठवणार आहे. सो आजचा पेपर कसा होता हे जर सांगायचं म्हटलं तर विद्यार्थ्यांसाठी थोडंसं कशा पद्धतीने पेपर आलेला होता याचं थोडक्यात विश्लेषण असणार आहे की आजचा पेपर कसा होता, खूप अवघड होता, मॉडरेट होता की सोपा होता, अशा पद्धतीनं. सो आज जो पेपर झाला त्याच्यावरती आजचा व्हिडिओ असणार आहे. सुरुवातीला चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय की चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सो आज जो पेपर झाला ह्याच्यावरून जो पुढचा पेपर आहे 14 तारखेचा, त्याची जे काही क्रायटेरिया आहे किंवा पेपरची जी हे आले, पातळी आले, कोणत्या पद्धतीने आलाय पेपर, त्याचे विश्लेषण आता असणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे 22 जिल्ह्याचे 22 PDF एकत्र एका पेजमध्ये आहे. सो आठवडा अजून आपल्याकडे आहे. या आठवड्यामध्ये 3-4 दिवसामध्ये 22, 3 दिवसामध्ये सुद्धा 22 प्रश्नपत्रिका सोडवून होऊ शकतात. जर दिवसाला 7 प्रश्नपत्रिका सोडवलं तर 22 म्हटल्यानंतर जवळजवळ 2200 प्रश्न होतात. या 2200 प्रश्नांपैकी चॅलेंज देतोय ह्या 14 तारखेला कमीत कमी तुम्हाला प्रत्येक पेपरमध्ये 7 8 10 15, 7 8 10 15 पेपर त्याच पद्धतीने दिसतील. मग वेगळं काय असणार हा विषय. एकंदरीत 22 पेपर स्वतः मी पण बघितलेले आहेत, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सेंड पण केलेले आहेत, एक बाय एक, वन बाय वन केलेले आहेत. पण आता मी एकत्रित 22 जे काही पेपर आहेत ते 22 पेपरचे PDF एकाच ठिकाणी आहे, ती तुम्हाला मी सेंड करणार आहे थोड्याच वेळामध्ये. सो चॅनलला पहिला लाईक शेअर करा, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक, टेलिग्राम चॅनलवरती हा मी पेपर 22 पेपर एकाच ठिकाणी आहे ती मी तुम्हाला सेंड करणार आहे. सो पहिला टेलिग्राम चॅनल या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ती तिथे जाऊन तुम्ही काय करायचं आहे, जॉईन करायचे आहे. ओके, सो पेपरच्या बाबतीत बघायला गेलं तर मॉडरेट टू सोपा, मॉडरेट टू सिम्पल या पद्धतीचा पेपर होता. हाय लेवलचा पेपर नव्हता, एकदम सोपा होता. ज्या पोरांनी अभ्यास केलेला आहे प्रामाणिकपणे त्या मुलांसाठी एकदम सोपा पेपर होता. जर करंट अफेअर जर बघायला गेलं तर करंट अफेअर पण एवढं स्टँडर्ड लेवलचं नव्हतं यावेळी, राष्ट्रीय आणि स्टेट लेवलचं करंट अफेअर होतं. थोडक्यात जे 22 पेपर आहेत ते तुम्हाला मी सेंड करणारच आहे. त्याच्यामध्ये मॅथ्स रिझनिंग पण तर तुम्ही बघितला, मॅथ्स रिझनिंग पण सोपं होतं. त्याच पद्धतीने मराठी ग्रामर पण इझी होता. बाकी जे काही GS होतं, GS वरती सुद्धा सोपा विषय होता. चलो जाव आंदोलन वगैरे कोणी सुरू केलं, तर अशा पद्धतीनं काही ऐतिहासिक घटना आहेत त्याच्यावरती होतं.
जॉग्राफी पण एकदम सोपा होता, एवढा काय अवघड नाही आहे. ज्यांनी पाठीमागे खरंच अभ्यास केलेला आहे त्या मुलांसाठी सांगतोय, आणि ज्यांनी फक्त फिजिकल चांगला आहे, लेखीचा त्यांचा काही संबंध नाही आहे, त्या मुलांना 100% हा पेपर अवघड गेला असेल, कारण तिने तुक्का मारून आलेले असतील. आता जर विचार करायला गेलं तर 85+ भरपूर लोकांना मिळणार, भरपूर मुलांना भेटणार, 85+ भरपूर मुलांना भेटणार, 90+ सुद्धा मुलं जाणार 100%. या पेपरला, या 22 घटकांचे पेपर सुद्धा जे बघितलं तर 90+ मुलं 100% जास्तीत जास्त जाणार याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे ज्या मुलांना इकडे लेखीला कमी मार्क पडलेले आहेत त्या मुलांना, सॉरी फिजिकलला ज्या मुलांना सगळ्यात म्हणजे कमी जास्त पडलेले आहेत 32, 34, 36 वगैरे, आणि इकडे जर 90+ जर मार्क पडले तर तो मुलगा सेफ झोनमध्ये जातो ऑटोमॅटिकली. 120 पासून पुढे ते 125, 126, 127 पर्यंत ऑटोमॅटिकली जाऊ शकतो. सो आजचा पेपर जर थोडक्यात बघायला गेला तर मॉडरेट टू इझी या लेवलचा होता, मॉडरेट टू इझी या लेवलचा होता, जास्त करून हाय लेवलचा पेपर नव्हता, अवघड लेवलचा पेपर नव्हता. मी सुद्धा पेपर बघितलेला आहे. सो हे 22 पेपर कुणाला मदतीला होतील? येणाऱ्या 14 तारखेला ज्यांचा पेपर आहे त्या मुलांसाठी. फक्त काय चेंज असणार आहे याच्यामध्ये, जर मॅथ्स रिझनिंग घेतलं तर त्याच्यामध्ये डिजिट वगैरे चेंजेस असतील, म्हणजे काही आकडे चेंज असतील फक्त, बाकी पॅटर्न त्याच पद्धतीने असणार आहे, पॅटर्न त्याच पद्धतीने असणार आहे. त्याच पद्धतीनं जर जे ह्याला करंट अफेअरला बघायला गेलं, चालू घडामोडीला, तर चालू घडामोडीला सुद्धा जे काही क्रीडा वगैरे आहेत त्या क्रीडावरती, योजनांवरती प्रश्न विचारले होते. त्याचबरोबर ह्याच्यावर विधान परिषद, आताची जागा कुठल्या जिल्ह्यात, सगळ्यात महत्त्वाचा असा विषय आहे आता मला दिसून आलेला आहे, ज्या जिल्ह्यांमध्ये तुम्ही फॉर्म भरला त्या जिल्ह्याच्या विधानसभेच्या जागा, विधान परिषदेच्या जागा, लोकसभेच्या जागा, परत जिल्ह्याची स्थापना असेल इत्यादी, त्या ह्याच्यावरती भरपूर प्रश्न विचारलेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. ज्या जिल्ह्याचे तुम्ही फॉर्म भरताय त्या जिल्ह्याच्या ह्या गोष्टी करूनच जावा. त्याच्यामध्ये विधान परिषद, विधानसभा, लोकसभा या सगळ्या जे काय असेल ते सगळे सगळं तुम्ही करून जायचं. त्याचबरोबर विविध आंदोलन वगैरे झाले ते ऐतिहासिक महाराष्ट्रातील, त्या आंदोलनाची सुरुवात कधी, कुणी, कुठे सुरुवात झाली याच्यावर सुद्धा भर द्यायचा आहे. जॉग्राफी तुम्हाला माहितच आहे, इझी लेवलचा जॉग्राफी होता. त्याच पद्धतीने करंट अफेअर पण एवढा अवघड नव्हता, स्पोर्ट्समधल्या घडामोडींचा सुद्धा विचारलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो खूप विषय खूप महत्त्वाचा होता. आता येणारी जी मुंबई पोलीसची भरती आहे, अजून लेखी व्हायची, सॉरी अजून फिजिकल व्हायची आहे, तर त्या मुलांना हे 22 आणि येत्याच्या 14 तारखेला जे पेपर होणार ते असं जवळजवळ 35-40 पेपर जर तुम्ही वारंवार सोडवला तर 100% आता सांगतोय 60-70 प्लस मार्क इझिली मिळू शकतील तुम्हाला. मुंबई पोलीस बद्दल ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरणार त्या मुलांसाठी सांगतोय, तुम्ही हेच करा. हे क्वेश्चन पेपर जेवढं रिपीटेड सोडवता येतील, जेवढं रिव्हिजन करता येतील तेवढं रिव्हिजन करा, आणि ह्याच्या बेसवर जे पॅरलल क्वेश्चन तयार होतील ते सुद्धा अभ्यास करायला सोडू नका. आता हे जेवढं, आता हे नाही म्हणत तर 2200 प्रश्न आहेत, प्लस ते एक 15 म्हणजे जवळजवळ 40 क्वेश्चन, 30 क्वेश्चन पेपर सेट गुणिले 100, जवळजवळ 4000 प्रश्न तुमचे तयार होतात.
4000 प्रश्न तयार करता करता अभ्यास करत असताना त्याला पॅरलल अजून सुद्धा क्वेश्चन काही तयार होतात का बघा, एक एक वगैरे असं. अशा पद्धतीनं तुम्ही जर हे 4000 प्लस ते पॅरलल क्वेश्चन तयार होणारे 4000 असे जवळजवळ 8000 प्रश्न तुम्ही सोडवू शकताय. भरपूर वेळ आहे तुमच्याकडे, भरपूर वेळ आहे मुंबई पोलीससाठी. रायगड पोलीस पेंडिंग आहे, बाकी सगळेच पेंडिंग आहेत. ओके, आता ह्याचा पेपर कधी होणार काय होणार मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं. 14 तारखेच्या पेपर नंतर जे काही घटक राहिलेले आहेत त्यांचे 21 आणि 28 तारखेला या जुलै महिन्यामध्ये पेपर होऊ शकतात, अगोदर सांगितलेलं आहे. पण ज्यांचे फिजिकल काहीच झालं नाही, 0% झालेलं आहे, जसं की मुंबईला, तर त्यांचं जे लेखी आहे त्याच्यावरती उद्या व्हिडिओ येणार आहे की बाबा मुंबई पोलीसबद्दल किती वेळ भेटू शकतो आणि त्या वेळेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं व्हिडिओ उद्या सकाळी येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो थोडक्यात आपण क्वेश्चन बघूयात. पहिला क्वेश्चन, सन 2022चा football world cup dot dot ह्या देशाने जिंकला. ओके, म्हणजे असा प्रश्न हा झालाय, चालू घडामोडीवरला प्रश्न आहे. 2022, 23, 24 जे काही चालू हे असतील खेळासंदर्भात जे काही प्रश्न असतात तर त्याविषयी तुम्हाला अभ्यास करायला पाहिजे. भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून हे सगळ्यांनाच माहित आहे, असे प्रश्न आलेले होते. त्याचबरोबर सन 2024च्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला डॉट डॉट जागा मिळाल्या 240. त्यांचा अजेंडा 400चा होता आणि तुम्हाला माहित आहे त्यांना 240 इतक्या सीट जिंकता आल्या. म्हणजे हे झालं करंट अफेअरवरती, कारण की यावेळची इलेक्शनची विषय जो होता लोकसभेचा तो गाजलेला होता, त्यामुळे त्याच्यावरती एखादा प्रश्न असणार म्हणजे असणार. भारताच्या स्वतंत्र लढ्यातील चले जाव ही चळवळ कोणी सुरू केली? मी मगाशी बोललो त्या पद्धतीने ज्या काही चळवळी आहेत, ऐतिहासिक घटना ज्या आहेत महाराष्ट्रातल्या, त्या सुद्धा तुम्ही जोरदार तयारी करायची, लक्षात ठेवायचं. नंतर डॉट डॉट हे ग्रामपंचायतीचे सचिव असतात, तुम्हाला माहित आहे ग्रामसेवक. सो अशा पद्धतीने इझिली प्रश्न होते, एवढे अवघड प्रश्न होते. आता पहिलेच जर मी 4-5 वाचले तर एवढे सोपे होते. तर पुढचा प्रश्न, टिंबाटिंबा हे भारतीय वंशाचे व्यक्ती ब्रिटनचे पंतप्रधान होते. त्याचबरोबर टिंबाटिंबाला पॉवर हाऊस ऑफ सेल, ऊतीचे ऊर्जा स्रोत असे म्हणतात. सायन्सवरती सुद्धा एक दोन प्रश्न आलेला आहे. जरी तुम्ही तात्याचा ठोकळा जरी केला सायन्ससाठी तर तो पण तुम्हाला इनफ आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण, अशा पद्धतीने प्रश्न आलेला होता. माजी पोलीस महासंचालक श्रीमती मीरा बोरवणकर यांनी डॉट डॉट हे पुस्तक लिहिले. खूप महत्त्वाचा विषय आहे. त्याचबरोबर खालीलपैकी कोणते पर्यटक स्थळ जळगाव जिल्ह्यात नाही, म्हणजे ज्या जिल्ह्याचे प्रश्न असतील त्याच्यावरती प्रश्न आलेले आहेत एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे करत असताना त्या जिल्ह्याची भौगोलिक जे काही सीमा आहे, त्या जिल्ह्याची लोकसंख्या असतील, दारिद्र्य असेल, त्या जिल्ह्यामध्ये जसं मगाशी बोललो की विधान परिषद, विधानसभा, लोकसभा वगैरे काही सीट्स असतील त्या पद्धतीनं, आणि बाकी सगळं जनता त्याची जे लोकसंख्या आहे ते असेल, अशा पद्धतीनं त्या जिल्ह्याची काही ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे का बघा, जेणेकरून अशाच पद्धतीनं आरोग्य सेवकला सुद्धा सेम पद्धतीनं पेपर आलेले होते. अशा पद्धतीनं आरोग्य सेवकला सुद्धा संबंधित जिल्ह्याचे वरती ऐतिहासिक प्रश्न वगैरे आलेले होते. त्या जिल्ह्यामध्ये काही लोक घडून गेलेले असतात, त्यांचा सुद्धा इतिहास तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे.
सो जळगाव येथून डॅश डॅश या ठिकाणी विमानसेवा नाही आहे. जळगाव येथून डॅश डॅश या ठिकाणी विमानसेवा नाही असं त्यांनी विचारलेलं आहे. खालीलपैकी विशेष नाम कोणते? आता आपण आलो ग्रामरला. विशेष नाम विचारलेलं आहे. मुलाने आंबा खाल्ला या वाक्यातील खाली प्रयोग विचारलेला आहे. त्याच पद्धतीनं वाक्याचा प्रकार ओळखलेला सांगायला समज, वाक्याचे प्रकार केवळ मिश्र वगैरे आहेत, संयुक्त वाक्य वगैरे. सो अशा पद्धतीनं जळगावात गोड केळी मिळतात, तर ह्या शब्दामध्ये काय सांगितलेलं आहे? विशेषणाचा प्रकार विचारलेला आहे. नंतर केवळ प्रयोगी अव्यय विचारलेला आहे. त्यानंतर शब्दालंकार विचारलेला आहे एक उदाहरण देऊन. तर वाक्यप्रचाराचे अर्थ ओळखा. खुणगाठ बांधणे म्हणजे निश्चय करणे असा त्याचा अर्थ होतो. सो नंतर त्याचबरोबर समानार्थी शब्द विचारलेला आहे पृथ्वीला. नंतर अतिवृष्टीला विरोधार्थी शब्द विचारलेला आहे. नंतर एक शब्द ओळखा म्हणून शब्दसमूहाविषयी एक शब्द ओळखा सांगितलेला आहे. एक पूर्ण शब्द दिलेला आहे आणि त्याचा एका शब्दामध्ये त्याचा अर्थ त्यांनी विचारलेला आहे. नंतर म्हणीचा अर्थ विचारलेला आहे. त्याचबरोबर समूहाबद्दल योग्य शब्द वापरा ते पण विचारलेलं आहे. वाक्य पूर्ण करा म्हणून विचारलेलं किंवा म्हण पूर्ण करा असं दिलेलं आहे. त्याचबरोबर परत एकदा तेच सांगितलं, पूर्ण शब्द तयार करायला सांगितलेला आहे. दहशतवादाविरुद्ध विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रात कोणते सशस्त्र दल काम करते? हे झालं पोलीसच्या संदर्भात, जे काही पोलीस फोर्स आहे किंवा पोलीस आपले जे आहेत महाराष्ट्राचे त्याविषयी सुद्धा. आणि त्याचबरोबर राष्ट्रीय लेवलला पोलिसांचे जे काही वेगवेगळे फोर्स आहेत त्याच्याविषयी माहिती विचारलेली आहे, लक्षात ठेवा. त्याचबरोबर महाराष्ट्र पोलिसांचा रेझिंग डे कोणत्या, हे पोलिसांचे वेगवेगळे डे वगैरे आहेत ना, ते सुद्धा तुम्ही पाठ करून जावा. एक ना एक तुम्हाला 2 प्रश्न तरी 2 उत्तरं 2 गुण 100% इथं भेटणार तुम्हाला. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक सांगितलेले आहेत. एकदम सोपा विषय होता. जळगाव जिल्ह्यातून टिंबाटिंबा ही मुख्य पश्चिम वाहिनी नदी वाहते. भौगोलिक नद्या त्या त्या जिल्ह्यातल्या लक्षात घ्या, त्याचा सुद्धा अभ्यास करा. याच्यावरून पेपरचा पॅटर्न समजून आलाय. खरंच सांगतोय, बघा गेलं 60-70 मार्क तुम्हाला इझिली निवांतपैकी भेटून जातील. 60-70 प्लस मार्क तुम्हाला ह्या प्रश्नातनं किंवा ह्या पेपर सेट जे आहे 40 ते सोडवला तर तुम्हाला 100% तुम्हाला फायदा होणार. तर 12 TH fail हा हिंदी सिनेमा डॉट डॉट या पोलीस अधिकाऱ्याच्या जीवनावर आधारित आहे. खूप महत्वाचा विषय आहे. त्याचबरोबर या महाराष्ट्रातील ठिकाणी दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो, तुम्हाला माहितच आहे. पाल हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आहे? तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे, पालीचं. सो महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर पण विचारलेलं आहे, शिखरांबद्दल माहिती. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री विचारलेले आहेत. शिलाँग ही राज्याची राजधानी आहे म्हणून विचारलेलं आहे. अशा पद्धतीने जळगावबद्दल प्रश्न विचारलेले आहेत. मॅथ्स रिझनिंग सुद्धा सोपं होतं. पूर्ण जे काही समीकरण आहे ते सुद्धा सोडवायला सांगितलेलं होतं. त्याचबरोबर वजाबाकी वगैरे, त्याचबरोबर दोन डिजिटमधला डिफरन्स आणि प्लस अशाच पद्धतीने पूर्ण समीकरण कशा पद्धतीने सोडवाल, अशा पद्धतीने प्रश्न होते याच्यावरती. मराठीतील पहिला चित्रपट कोणता हे पण तुम्हाला विचारलेलं आहे. त्याचबरोबर नाशिकचं विचार केलं तर प्रत्येक जिल्ह्याविषयी त्यांनी पूर्ण सगळं विचारलेलं आहे, लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीनं पेपर होता, पेपर छान होता, एवढा पण काही अवघड नव्हता. मॉडरेट लेवलचा पेपर, मॉडरेट टू इझी या लेवलचा प्रश्न होता. आता अभ्यास करत असताना जे काही मुलं अभ्यास करतायत त्यांना सूचना आहे, अजून पण सांगतोय की ह्याच्या पॅरलल जे क्वेश्चन तयार होतील असे सुद्धा क्वेश्चनची तयारी करा. आता चलेजाव चळवळीचं विचारलं, त्याचबरोबर वेगळ्या वेगवेगळ्या ज्या चळवळी आहेत त्याचा सुद्धा अभ्यास करा. त्याचे इयर विचारतील, कोणी सुरुवात केली, कुठे सुरुवात केली, अशा पद्धतीनं हे तुम्ही करू शकताय. भौगोलिक सुद्धा त्याच पद्धतीनं. विज्ञानसाठी तुम्ही तात्याच्या ठोकळ्यामधला जर वन लाईनर जे सगळे केलात तरी सुद्धा त्यातले प्रश्न येतात, त्यात काही जास्त विषय नाही आणि त्याच्यावर जास्त प्रश्न नसतात. मॅथ्स, रिझनिंग आणि मराठी व्याकरण ह्याच्याला मार्क 75 पैकी तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं की 70+ मिळवता आले पाहिजे होते. आजचा पेपर मी बघितले, सगळे सगळे इझिली होते, 100% तुम्ही मार्क मिळवू शकता. सो अशा पद्धतीनं हे 22 प्रश्नपत्रिका आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी लगेच पाठवतोय. काही पण करून आजपासून सोडवायला सुरुवात करा. दिवसाला सकाळी 2-3, दुपारी 1 2-3 आणि संध्याकाळी 2-3 अशा पद्धतीने प्रश्न सोडवायला चालू करा. त्याचबरोबर त्याच्या पॅरलल क्वेश्चन तयार होणारे तयार करा आणि जवळजवळ हे 22 म्हणजे 2200 प्रश्न सोबत एक एक प्रश्न तयार जर केला तर जवळजवळ 4400 प्रश्नपत्रिका तयार, 4400 प्रश्न तयार होतील. लक्षात घ्या, मुंबईला तर तुम्ही आउट ऑफ मारू शकताय, 90+ जाऊ शकताय जर ह्याच पॅटर्न केले तर. मुंबईचा इतिहास सुद्धा खूप मोठा आहे. मुंबईची भौगोलिक सुद्धा जर बघितला, भौगोलिक स्थिती ती सुद्धा चांगली आहे, त्यामुळे त्याच्यावरती अभ्यास करा. वेगवेगळी बंदरं आहेत, वेगवेगळी ऐतिहासिक स्थळं आहेत तिथे, सो त्याच्यावरती सुद्धा अभ्यास करायचा आहे. एकंदरीत जो काही पेपर होता 22 पेपर ते इझी लेवलचे होते मी बघितल्यानंतर, फक्त ज्यांनी अभ्यास केला त्या लोकांसाठी. वन लाईनर होते, जास्त करून थिंकिंग एवढं लावायची काही गरज नव्हती. आता ह्याच्यामध्ये सिलिंग मिस्टेक, बागी मिस्टेक वगैरे, त्याचबरोबर मुलांची आजच उत्तर तालिका सुद्धा आलेली आहेत. तुम्ही 100% उत्तर तालिका आलेले बघून तुम्हाला किती मार्क पडलेत प्लस ग्राउंडला किती पडलेत हे दोन्ही एकत्रित करून मला टेलिग्रामला प्रायव्हेट मेसेज करू शकताय. मी तुम्हाला सांगणार की तुमचं सिलेक्शन होऊ शकतं की नाही. अशा पद्धतीनं ग्राउंड प्लस लेखीचा कट ऑफ किती लागू शकतो याच्यावरती सुद्धा उद्या व्हिडिओ येणार आहे. आजच्या पेपरला गृहीत धरून ग्राउंड प्लस लेखीचा कट ऑफ किती लागू शकतो याच्यावरती सुद्धा उद्या व्हिडिओ येईल, एवढं लक्षात ठेवायचं. पण आता तुम्हाला ग्राउंडचे मार्क प्लस लेखीला किती पडलेत या दोन्हीचे मार्क मला प्रायव्हेट टेलिग्राम मेसेजला करा की लेखी 80, फिजिकल 45 47 का असतील ते, मग इंटू माझं मी बेरीज करून किंवा तुम्ही बेरीज करून पाठवा, कुठला जिल्हा पाठवा आणि तुमच्या जिल्ह्याच्या तुमच्या कास्टच्या जागा किती होत्या, तुम्हाला लगेचच पाठवीन की तुमचं सिलेक्शन होणार की नाही लगेचच.
खूप सारा अनुभव आहे, त्यामुळे टेन्शन काय घेऊ नका. पटापट टेलिग्राम चॅनल आत्ताच जॉईनिंग करा, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तिथे तुम्हाला भेटेल. टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यानंतर तिथे तुम्हाला 22 प्रश्नपत्रिका सेट तुम्हाला भेटून जाईल, तो तुम्ही सोडवायला चालू करा. त्याचबरोबर जे काही खाली हे आहे टेलिग्राम चॅनल नंतर मला प्रायव्हेट मेसेज करा टेलिग्रामवरतीच, तिथे तुम्हाला सगळ्यांना उत्तर दिले जातील. समजलं? सो ज्यांना ज्यांना चांगला सोपा गेला त्यांचं सिलेक्शन 100% होणार आहे. टेलिग्रामला मेसेज करून मला कळवा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर आता विनंती करतो की चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. उद्या सकाळी जवळजवळ 3 ते 4 विषय खूप महत्त्वाचे असणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथे थांबतोय. धन्यवाद.